एक महिला पोलीस कर्मचारी एका कैदीजवळ जाऊन त्याला म्हणते की तुझ्याकडे आता फक्त एक महिना आहे, त्यानंतर तुला फाशी देण्यात येईल. त्याआधी तुझी कोणती इच्छा असेल तर ती सांग, तुझी ती इच्छा पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्या कैद्याला मरण्याची कोणतीही चिंता नव्हती किंवा त्याच्या चेहऱ्यावर कसलीही चिंता दिसत नव्हती. तेव्हा तो कैदी त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला म्हणतो की जोपर्यंत मी जिवंत असेल तोपर्यंत एका कुवाऱ्या मुलीसोबत रात्र काढण्यात यावी. त्यानंतर पोलीस महिला कर्मचारी म्हणते की हे आम्ही नाही करू शकत, एका कैद्यासाठी आम्ही एका कुवाऱ्या मुलीचं जीवन बर्बाद नाही करू शकत. त्यावर तो कैदी म्हणतो, जर असं होऊ शकत नाही तर तुम्हीच का माझी इच्छा पूर्ण करत नाही? त्यावर ती महिला पोलीस कर्मचारी म्हणते की मी एक पोलीस कर्मचारी आहे आणि मीही असं काम करू शकत नाही. महिला कर्मचारी त्याला दुसरी कोणती तरी इच्छा मागण्याचे सांगते, परंतु तो कैदी आपल्या याच इच्छेवर ठाम होता. मित्रांनो, काय महिला पोलीस अधिकारी त्या कैद्याची शेवटची इच्छा पूर्ण करेल? ही सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही ही कहाणी शेवटपर्यंत ऐका. जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजची ही खरी घटना ऐकल्यावर तुमच्या अंगावर देखील काटा येईल. चला मित्रांनो, उशीर न करता या कहाणीकडे वळूया. एक महिला पोलीस अधिकारी असते, तिचं नाव मीरा असते. तिला आपली नोकरी करून दोन वर्षसुद्धा पूर्ण झालेली नसतात. मीरा एका जेलमध्ये पोलीस अधिकारी असते. कैद्यासोबत तिचा रोजचा संबंध येत असतो. मीरा अतिशय धाडसी आणि स्वभावाने अतिशय चांगली अशी मुलगी होती. तिच्या एरियामध्ये कोणतेही गुन्हा घडला तेव्हा गुन्हेगाराला ती स्वतः पकडायची व जेलमध्ये टाकायची. एक दिवस सूत्राकडून तिला अशी माहिती मिळते की एका गावामध्ये एका आईला तिच्या मुलानेच ठार केले आहे. तेव्हा ती आपल्या टीमसोबत तिथे पोहोचते आणि तिथे पाहते तर एक वयस्कर आई जमिनीवर पडलेली असते आणि एका मुलाच्या हातामध्ये काठी घेऊन तो थांबलेला असतो. ती महिला दृश्य पाहते आणि लगेच त्या मुलाला अटक करते. त्याला अटक करून जेलमध्ये टाकण्यात येते. काही दिवसानंतर त्याला वकिलासमोर सादर करण्यात येते. कोर्टात त्याला त्याचे नाव विचारले जाते. तो त्याचे नाव दीपक सांगतो. इतर कोणत्याही प्रश्नाची उत्तरे देत नाही.
कोर्टात त्याच्यावर प्रश्न केले जातात, पण तो काही उत्तर देत नाही आणि कोर्ट त्याला फाशीची शिक्षा देते. आता दीपकला काही महिन्यातच फाशीची शिक्षा होणार असते. दीपकला कोर्टातून जेलमध्ये आणल्या जाते. त्यानंतर त्याच्याकडे काहीच महिन्याचा वेळ असतो. त्यानंतर त्याला फाशी द्यायची असते. एका दिवशी एक महिला तिथे येते आणि ती म्हणते की माझ्या घरामध्ये चोरी झालेली आहे. त्यावर महिला पोलीस मीरा ही आपल्या कर्मचाऱ्यांना सांगते की मॅडमच्या घरी जाऊन पहा आणि तिथे काही मिळते का बघा आणि काही भेटलं तर मला कॉल करा, मी येते, असं ती म्हणते आणि पोलीस कर्मचारी त्या महिलेसोबत निघून जातात. आता पोलीस स्टेशनमध्ये फक्त महिला आणि तो जेलमध्ये असलेला कैदी असतो. तेव्हा मीरा फिरत फिरत त्या कैद्याजवळ जाते आणि त्याला विचारते की तुझ्याकडे आता फक्त काही दिवस आहेत, तुला वाईट नाही वाटत का की तुला फाशी देणार आहे? तू कोर्टामध्ये सुद्धा काहीच बोलला नाहीस आणि आपल्या बचावात देखील तू काहीही बोललेला नाहीस. दीपक तिचं सगळं बोलणं ऐकत असतो आणि तिच्या बोलण्यावर हसतो. मीरा त्याच्यावर रागावते आणि ती त्याला म्हणते की तुला एवढे सुद्धा वाईट वाटत नाही की तुझी आई आज तुझ्यासोबत नाही आणि तूच आपल्या स्वतःच्या आईलाच कसं मारू शकतोस? असं बोलत असतानाच मीराला पोलीस स्टेशनमध्ये कॉल येतो आणि मीरा तिकडे जाते. पोलीस कर्मचारी तिला तेथील माहिती देतात व त्यांना कळते की त्यांच्याच घरातील घरातीलच मुलांनीच आपल्या घरी चोरी केली आहे. ती केस मीरा तिथे सॉल्व करून पोलीस स्टेशनला येते. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडून तिला सूचना येतात की त्या दीपक नावाच्या कैद्याची त्याची कोणती शेवटची इच्छा असतील तर त्या जाणून घ्या. ती पोलीस अधिकारी त्या कैद्याजवळ जाते आणि त्याला विचारते की तुझी कोणती आखरी इच्छा आहे का? त्यावर तो कैदी म्हणतो, माझी फक्त एकच आखरी इच्छा आहे की माझं जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत मी एका कुवाऱ्या मुलीसोबत संबंध बनवायचे आहेत किंवा एका रात्रीसाठी मला तुम्ही एक कुवारी मुलगी द्यावी, मी त्या मुलीसोबत एक रात्र घालवावी अशी माझी इच्छा आहे. त्यावर मीरा म्हणते, कोणतीही मुलगी अशी इच्छा पूर्ण करायला तयार होणार नाही. त्यावर कैदी म्हणतो, मॅडम तुम्ही पण एक महिलाच आहात ना, आणि मला असं वाटतं की तुमचं आणखीन लग्न देखील झालेलं नाही, तुम्हीच का माझी इच्छा पूर्ण करत नाही? सुरुवातीला मीराला खूप राग येते आणि ती त्याला रागावते, पण त्याला आपण संध्याकाळी भेटू असं म्हणून ती निघून जाते. रात्र होताच मीरा आपला युनिफॉर्म बदलून साडीच्या वेशात कैद्याला भेटायला जाते. कैदी तिला पाहून खूप खुश होतो आणि तो तिला म्हणतो, मॅडम, तुम्ही जेव्हा मला माझ्या शेवटच्या इच्छेबद्दल विचारलं तेव्हाच तुम्ही मला खूप आवडला होता आणि तुमच्यासारखा पोलीस मी आत्तापर्यंत पाहिलेला नव्हता. त्यावर तो कैदी म्हणतो, मी जे सांगितले ते तुम्ही केलं. त्यावर मीरा म्हणते, मी यासाठी असं केलं कारण कोणत्याही कैद्याची शेवटची इच्छा पूर्ण केली जाते. त्यावर दीपक म्हणतो, जर प्रत्येक कैदी माझ्यासारखी शेवटची इच्छा मागत असेल तर काय तुम्ही ती पूर्ण कराल? महिला पोलीस अधिकारी ही गोष्ट ऐकून थोडा वेळ शांत उभी राहते आणि दीपकला त्याने जी चूक केली त्याबद्दल विचारते, तुझ्या आईसोबत काय घडलं होतं आणि ते सगळं तू केलं होतंस का? त्यावर तो मुलगा म्हणतो, मी माझ्या आईसोबत असं कसं करू शकतो, मी तर तिला वाचवण्यासाठी एक काठी उचलली होती आणि पोलीस तिथे आले आणि मारेकरी पळून गेले आणि मला अटक करण्यात आली. तेव्हा ऑफिसर मीरा दीपकला या घटनेबद्दल डिटेलमध्ये विचारत असते. दीपक जे सांगतो ते ऐकून मीरा हैराण होऊन जाते आणि आता ती त्याला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेते आणि त्यानंतर मीरा त्याला कोर्टात घेऊन जाते आणि त्याला जे काही घडलं ते खरं सांगण्यास मजबूर करते आणि दीपक सगळं खरं खरं सांगतो. त्यावर कोर्ट त्याला विचारते की त्या दिवशी तू का गप्प होतास आणि त्याच दिवशी तू हे सगळं खरं का सांगितलं नाहीस? त्यावर दीपक म्हणतो, त्यावेळेस मी खूप घाबरलो होतो आणि माझ्या बोलण्यावर कोणी विश्वास देखील ठेवत नव्हतं. त्यावर कोर्ट पुन्हा चौकशी करण्याचे आदेश देतो आणि महिला पोलीस कर्मचारी पुन्हा चौकशी करून खऱ्या आरोपीला अटक करते. याच दरम्यान मीरा आणि दीपकमध्ये चांगली मैत्री होते आणि ते एकमेकांना पसंत करू लागतात. दीपकवरील सर्व आरोप चुकीचे असल्याने कोर्ट त्याला सोडून देते आणि काही दिवसानंतर दीपक आणि महिला पोलीस अधिकारी लग्न करतात. मित्रांनो, ही कहाणी इथे संपते. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.